BALAJI SPECIALITY CHEMICALS LIMITED कंपनीच्या CSR अंतर्गत सोलापूर जिल्हयातील ८ शाळांना शालेय साहित्याचं वितरण करण्यात आलं.
BALAJI SPECIALITY CHEMICALS यांच्याकडून CSR अंतर्गत सोलापूर जिल्हयातील ८ शाळांना शालोपयोगी साहित्याचं वितरण करण्यात आलं. बालाजी स्पेशालिटी केमिकल्सच्या कार्यालयात सोलापूर जिल्ह्याचे प्राथमिक विभागाचे शिक्षणाधिकारी कादर शेख यांच्या हस्ते आणि बालाजी स्पेशालिटी केमिकल्स लिमिटेडचे व्यवस्थापकीय संचालक राजेश्वर रेड्डी आणि बालाजी अमाइन्सचे व्यवस्थापकीय संचालक राम रेड्डी यांच्या उपस्थितीत वितरण करण्यात आलं. जिल्ह्यातील ८ शाळांना बेंच आणि संगणकाचं आणि स्मार्ट टीव्हीचं वितरण करण्यात आलं. कार्यक्रमात सोलापूर जिल्ह्याचे प्राथमिक विभागाचे शिक्षणाधिकारी कादर शेख यांनी बालाजी अमाइन्स आणि बालाजी स्पेशालिटी केमिकल्स यांच्या वतीनं दरवर्षी शालेय साहित्याचं वितरण करण्यात येतं. यामुळे जिल्ह्यातील शाळांना मदत होते, तसंच विद्यार्थ्यांना ई लर्निंग साहित्यामुळे मुलांच्या गुणवत्ता सुधारण्यास मदत होते. बालाजी अमाइन्स आणि बालाजी स्पेशालिटी यांच्या उपक्रमास शिक्षणाधिकारी शेख यांनी शुभेच्छा दिल्या. ८ शाळांना बेंच आणि एका शाळेस स्मार्ट टीव्हीचं वितरण प्राथमिक विभागाचे शिक्षणाधिकारी कादर शेख यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी बालाजी अमाइन्सचे व्यवस्थापकीय संचालक राम रेड्डी यांनी शिक्षणाधिकारी कादर शेख यांना रोप देऊन त्यांचा सत्कार केला. या कार्यक्रमात राम रेड्डी यांनी बालाजी स्पेशालिटी केमिकल्सच्या वतीनं CSR अंतर्गत सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातील साधारण 40 ते 50 शाळांना दरवर्षी बेंच आणि ई लर्निंग साहित्याचं वितरण करण्यात येतं. तसंच जिल्ह्यातील शाळांमध्ये स्वच्छतागृहाचं आणि वर्गखोल्यांचं बांधकाम करण्यात येतं. शाळांमार्फत व्यवस्थित माहिती आणि सहकार्य मिळाल्यास कामं व्यवस्थित होतात, असे विचार व्यक्त केले. या कार्यक्रमास बालाजी स्पेशालिटी केमिकल्स लिमिटेडचे व्यवस्थापकीय संचालक राजेश्वर रेड्डी उपस्थित होते. सर फाउंडेशनचे वाघ माशाळे यांनी सर्वांचे आभार मानले. या कार्यक्रमास माशाळे, वाघ, यादवाड, भोसले तसंच कंपनीचे दत्तप्रसाद सांजेकर, बसवराज अंटत, अमोल गुंड तसंच सर्व शाळांचे विद्यार्थी, शिक्षकांची उपस्थिती होती.